चिखली कृष्णानगर परिसरात सुरू असलेल्या प्रचारातून नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यात भाजपच्या सक्रिय सदस्य आणि इंद्रायणी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा निशा दिनेश यादव यांनी आघाडी घेतल्याचं चित्र दिसतंय. सुरुवातीपासूनच विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत नागरिकांशी थेट संवाद साधला जात असल्याने प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला वेग आला असून आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नागरिकांच्या सेवेसाठी मैदानात उतरण्याचा दृढ संकल्प निशा दिनेश यादव यांनी व्यक्त केला. रविवारी सुट्टीचा मुहूर्त साधत प्रचाराच्या माध्यमातून प्रभागातील विविध ठिकाणी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या गेल्या. ठिकठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. भाजपच्या विकासाच्या अजेंड्यावर विश्वास व्यक्त करत नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. प्रचाराच्या केवळ चौथ्याच दिवशी नागरिकांमध्ये पोहोचण्यात मिळालेली आघाडी ही आगामी काळासाठी महत्त्वाची मानली जाते. पती दिनेश यादव यांनी भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून यापूर्वी केलेल्या विविध विकास कामांमुळे नागरिकांमध्ये विश्वास व्यक्त झाला असून त्यांची पोचपावती याच प्रचारादरम्यान मिळत असल्याचं निशा यादव यांनी म्हटलंय. नागरिकांनी दाखवलेलं प्रेम आणि दिलेला आशीर्वाद यांमुळे मन भारावून गेलंय. लवकरच घराघरात जाऊन प्रत्येक कुटुंबाशी संवाद साधण्याचा मानस असून विकासाचा अजेंडा घेऊनच नागरिकांसमोर जात राहणार असल्याचं निशा दिनेश यादव यांनी यावेळी म्हटलंय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.